नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊया आज अहिल्यानगर येथे किती कांदा गोण्यांची आवक झालेली आहे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरांग कांद्याच्या एकूण बेचाळीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे चा कांदे चारशे पन्नास रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान